नमस्कार, परत एकदा आपणा सर्वांचे एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब सर्वांनी नक्की करा. सध्याच्या विज्ञान युगात एंट्री झाली आहे ती ए आयची. ए आय हे असे तंत्रज्ञान आहे ज्यामुळे अनेक क्लिष्ट बाबी आपण काही सेकंदात सोडवू शकतो. या तंत्रज्ञानामुळे जगात माणसांचे मूल्य कमी होत चालले आहे हे निश्चित आहे. सध्याचे ए आयचे जग पुढील समाज जीवन पूर्णपणे बदलू शकणार आहे आणि त्याची सुरुवातही झाली आहे असे म्हणण्यास चुकीचे ठरणार नाही. याचे कारण म्हणजे यात भर पडली ती इलॉन मस्क यांनी सुरू केलेली न्यूरालिंक स्टार्टअपने नुकतेच इन्व्हेंट केलेल्या न्यूरालिंक ब्रेन चिपची. या न्यूरालिंक स्टार्टअपने प्रथमच मानवी मेंदूमध्ये ही चिप वापरली आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास आता मानवी मेंदू सुद्धा आर्टिफिशियली हँडल करता येऊ शकतो. आता प्रश्न पडतो तो म्हणजे मानवी मेंदूत ही चिप इन्स्टॉल कशी केल्या जाऊ शकते, याचा मुख्यत्वे फायदा कोणाला होऊ शकतो व भविष्यात खरंच या technology चा फायदा होऊ शकतो की मानवी जीवनावर धोका निर्माण होऊ शकतो? तर सुरुवात करू या चिपच्या इन्स्टॉलेशन पासून. टेस्ला तसंच न्यूरालिंक स्टार्टअपचे मालक इलॉन मस्क यांनी पूर्वीचे ट्विटर आणि आताच्या एक्स वरती एक पोस्ट शेअर केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की ही न्यूरालिंक चिप एखाद्या सिम कार्ड पेक्षाही छोटी असेल. मानवी मेंदूत शस्त्रक्रियेद्वारे ही चिप प्रत्यारोपण केली जाईल. मानवी इतिहासात मनुष्याचा मेंदू हा आर्टिफिशियली हँडल करता यावा यासाठी केलेली ही शस्त्रक्रिया प्रथमतः यशस्वी पार पाडली गेली असेही ट्विटरद्वारे त्यांनी सांगितले. इन्स्टॉलेशनचा हा प्रोग्राम सक्सेसफुल व्हावा म्हणून इलॉन मस्क याच्या कंपनीने हा प्रयोग मानवांवर करण्याआधी प्राण्यांवर, मुख्यत्वे माकड यांच्यावर ट्रायल म्हणून करण्यात आला होता व हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर मानवांवर याची सक्सेसफुल ट्रायल करण्यात आली असे त्यांनी सांगितले. आता या चिपचा फायदा नक्की कोणाला होतो? तर या न्यूरालिंक चिपद्वारे मानवी मेंदू सुद्धा आर्टिफिशियली हँडल करता येऊ शकतो असे दावे करण्यात आले आहेत. तर या स्मार्ट चिपचा फायदा मुख्यत्वे अशा व्यक्तींना होणार आहे जे आपल्या भावना व्यक्त करू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, जे चालू शकत नाहीत, अर्थात जे व्यक्ती अपंग आहेत, अंध आहेत व कुठल्या रोगाने ग्रस्त असतील त्यांनाच आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी या चिपचा वापर नक्कीच होऊ शकतो. परंतु भविष्यात खरंच या technology चा फायदा होऊ शकतो का? तर याचे उत्तर नाही असे असू शकते. याचे मुख्य कारण म्हणजे ज्याप्रमाणे डिजिटल वॉच आपण आपल्या स्मार्टफोनशी कनेक्ट करतो, तसेच या स्मार्ट चिपच्या मानवी मेंदूत इन्स्टॉलेशन नंतर सतत मॉनिटर करायला कोणीतरी हवंच. जर थोडाही यात बदल झाला तर तो नक्कीच जीवावर बेतू शकतो. म्हणूनच आर्टिफिशियल इंटेलिजन्सला आपण एक प्रकारे मशीन लर्निंग सुद्धा म्हणतो. परंतु सद्यस्थितीत इथे म्हणण्यास चुकीचे ठरणार नाही, तर मशीनमध्ये बिघाड आल्यास तो नक्कीच एखाद्याचा घात सुद्धा करू शकतो. परंतु ए आय technology च्या या विश्वात ही एक अभूतपूर्व कामगिरी आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.